अतिरिक्त कामं लावायची आहेत. खरं तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, दररोज आपण शाळेत जातो, शाळेत गेल्यानंतर पहिल्यांदा एक एस एम एस होतो, केंद्र प्रमुखांचा, विस्तारकांचा, आणि त्याचं दोन शिक्षक दिवसभर काम करत असतात. खरं तर शाळेत शिक्षकांना काम करून न द्यायचं आणि सरकारी शाळा बंद आहे म्हणून सरकार सांगायचं आणि समाजासमोर शिक्षकांची प्रतिमा मलिन करायची, असं शासन करताना धोरण आहे. जे शासनाचे अधिकारी आहेत याची तरी प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. कारण प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक जे सरकारी शाळेमध्ये काम करतात त्या सगळ्या शिक्षकांना वेचून सोडण्याचं काम सध्याचं सरकार करत आहे. सरकारने यापुढच्या काळामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करत असलो तर अजून अनेक संकट आपल्या समोर आहेत. आपण मित्रांनो, ज्यावेळी शिक्षण सेवक पद सुरुवात झाली त्या पदाला आपण सगळ्या शिक्षकांना ताकदीने मदत करायला गरजेचं होतं. त्यांच्या जुनी पेन्शन आली, आता नवीन शिक्षण सेवकांचा प्रश्न आला, नवीन संप आणण्यात आली आणि आता नवीन पीढी होईल. म्हणजे हे सगळं ठिकाण जे आहे, नियोजित कारस्थान आहे, ते सरकारचं आहे, ते गुजरात आहे. या सर्व शिक्षकांना आणि या शिक्षक आहे. त्यामुळे मित्रांनो, या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्व शिक्षकांनी कुठल्याही संघटना
बाकी काय तुमचं हे चालूच आहे का आता?
इकडच घ्यायला
कधी आलाय?
भेटला आता, बरं आहे ना? तू कुठं आहेस?
मुंबई पब्लिक सेंटर आहे की नाही त्याच्या
काय
मी काल संजूचं काय अंदाज येणार म्हणता म्हणता बहुतेक कुणीकडे शक्यता आहे, म्हणून मग मी काय फारसं हे करायला नाही.
काय म्हणताय?
मार्गदर्शन केलं.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा।
चला
विधान परिषदेचे जे आमदार आहेत राज्य विधान परिषदेमध्ये त्यांना या सर्व संघटनेच्या वतीनं निवड येते इलेक्शनमध्ये टीईटी रद्द झाली पाहिजे या विषयावर प्राथमिक प्रश्न केलेला आहे. असं असल्यामुळे आपण सरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये माध्यमिक शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक संघटना, इतर इतर प्रकारच्या अशा सगळ्या संघटना काम करत असतात. फक्त एवढंच आमचं मत आहे की पगाराला घाबरून जर आपण घरात बसलो भविष्यात तर हे आपल्याला घराकडे पाठवायला मागत नाही. आज फक्त शिक्षकांचं भविष्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद हे सगळे टेंडर काढूनच काम सरकार करून घेणार आहे.
आवाज द्या, आवाज आवाज द्या.
अशा या सरकारचं शिक्षक सेनेच्या वतीने आम्ही करतो.
हे धरा धरा, हे नीट धरा. घोषणा द्या, घोषणा.
आणि भविष्यामध्ये या ज्या सगळ्या आंदोलन होतील त्या आंदोलनामुळे कुटुंबासहित सहभागी व्हावा.
उभं उभं ना त्या ह्याच्यात थांबा, थांबा. डायरेक्ट लाईव्ह सुरू केलं होते. होय, नंतर आणि बातमी करायची.
पदवीधरची श्रेणी द्या म्हणा. ते राहू दे, टीईटी सक्ती रद्द करायचं.
लिस्ट द्यायचं हो. होय, शाळेत घोषणा द्या. अरे काय रे?
नमस्कार, भेटला बाबा माणूस.
बाईट द्या, बाईट येतो एवढ्यातच. आपण डायरेक्ट चालू करा.
फक्त आता टीईटी वर बोलणार नाही, टीईटी वर बरीच लोक म्हणले.
आपलं मानणार नाही.
या इकडे या, या या, वर वर वर.
सुरुवात करतो. आज पाच डिसेंबर शाळा बंद आंदोलन या ठिकाणी शिक्षकांचा विराट मोर्चा आहे. या शिक्षकांच्या प्रामुख्यानं या ठिकाणी मागण्या टीईटी परीक्षा रद्द व्हावी आणि शिक्षकांचा समायोजनाचा प्रश्न. पण हे शिक्षकांच्या मागण्यांच्या बरोबरीनंच या आंदोलनामध्ये शिक्षकेतरांच्या काही मागण्या आहेत का आणि याचा वृत्तांत या ठिकाणी आपल्या इथं शिक्षकेतर संघटनेचे श्रीधर गोंधळी आहेत, त्यांनी सांगावा असं मी विनंती करतोय. लोकहिरा न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह सुरू आहे, बोला.
आजचा दिवस खरा म्हणजे एक महाराष्ट्रातला काळा दिवस म्हणावा लागेल, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक हा रस्त्यावर उतरलाय. सगळ्या महाराष्ट्रातल्या आज शाळेची घंटा बंद आहे. खरं हे महाराष्ट्राची अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. जर शिक्षकांना जर स्वतःसाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर हे शासन बघून सुद्धा झोपेल घेते काय अशी शंका आमच्या मनामध्ये आली आहे. खरं तर जो शिक्षक नोकरी लागताना परीक्षा देऊन पास झालाय त्यावेळेला त्याने वेगवेगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्या डिग्रीवर त्याला नोकरी मिळाली आहे. पुन्हा एकदा नव्यानं ही काहीतरी वेगळं टीईटी सारख्या घोंगडा आपल्या डोळ्यासमोर दाखवणं म्हणजे हे शासनाचं चुकीचं धोरण आहे. मुळात हे सरकार शिक्षकांच्या विरोधात आहे की काय असा आमच्यासारख्या माणसाला पडलेला प्रश्न आहे. राहिला विषय शिक्षकेतर संघटनेचा, संघटनेच्या माध्यमातून आम्ही पूर्वीपासूनच वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय सहभागी असतो, नेहमी पाठिंबा देत असतो. आमचे सुद्धा काही परवा आम्ही आता पुण्यामध्ये आंदोलन केलं, मोर्चा काढला, एस फोर मधून एस फाईव्ह मध्ये जे मिळालं होतं त्यामध्ये वसूल लावली. दहा वीस तीसचा निर्णय असेल, शाळामध्ये आज कर्मचारीच नाही, अशा अनेक घटना म्हणजे भविष्यामध्ये खेडोपाड्यातल्या शाळा बंद करायचं आणि अडाणी अंबानीच्या शाळा मोठ्या प्रमाणात चालवायचं हे धोरण सरकारचं आहे. आणि याला विरोध म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बघितला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक रस्त्यावर उतरलेला दिसतोय.
प्रामुख्यानं या आंदोलनामध्ये शिक्षकेतरांच्या मागण्या आहेत का?
जर तुम्ही बघितलं राज्याचं परिपत्रक जर बघितलं तर राज्याच्या परिपत्रकामध्ये निश्चितपणे शिक्षकेतर जी भरतीबंदी आहे ती पुन्हा नव्यानं पुनर्जीवित करणं काळाची गरज आहे, ही मागणी त्या राज्याच्या याच्यामध्ये आहे. दहा वीस तीसचा सुद्धा राज्याच्या याच्यामध्ये आहे. चुकून कोल्हापूरमध्ये मुख्याध्यापक संघाच्या परिपत्रकामध्ये त्याचा उल्लेख झाला नाही, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
या ठिकाणी लोकहिराच्या माध्यमातून तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी लाईव्ह दाखवण्याचा एक हा प्रयत्न आहे.
पुरं साहेब पण आहेत ह्या.
पण आता महाराष्ट्राची ही जबाबदारी आहे की त्यांचं शासन केंद्रामध्ये आहे, त्या केंद्र शासनाकडून आरटीआय मध्ये सुधारणा करून आरटीआय ऍक्ट मध्ये सीईटीची अर्जी त्यांनी घातली आहे ती रद्द करून ज्यावेळी आरटीआय कायदा लागू झाला तिथून पुढे ती परीक्षा चालू राहण्याच्या सक्तीमध्ये असंगत आहे. एका पातळीवर सक्ती करून हे आपला अन्याय करत आहे. म्हणून संपूर्ण राज्यभर हे मोर्चे निघत आहेत. ते आपल्याला अजूनही जाग आली नाही तर आपल्याला भविष्यात बेमुदत असं आंदोलन पुकारावं लागणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहावं. त्याचबरोबर पंधरा मार्चचा संच मानलेला जो अन्यायकारक शासन निर्णय आहे, यामुळे वाढीव वस्ती गोरगरीब शिक्षणाचं शिक्षण वितरण शिक्षण धोक्यात आलेलं आहे. चौदा मार्च या पंधरा मार्चच्या जी आरमुळे जवळजवळ तीनशे साडेतीनशे विशेष शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत आणि अध्यापक सुद्धा तीन साडेतीनशे अतिरिक्त होत आहे. त्यामुळं कोणतीही संत म्हणून यांनी घेतली या पहिल्यांदा जी आर रद्द होणं अपेक्षित आहे. तर आपलं शिक्षण टिकणार आहे किंवा भविष्यात जे तीव्र लढा करायला लागला तर आपण सर्वांनी त्यासाठी तयार राहावं अशी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना आपण आहे त्यावर शिक्षण रद्द करावं आहे अशा अनेक मागण्या आपल्या प्रतिनिधी याच्यासाठी आपण लढत राहूया. आजच्या मोर्चा नेतृत्व शिक्षण आमदार आमदार आदरणीय जयदास यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर काल देशात आपल्या पहिल्यांदा संसदेत आपले आदरणीय खासदार धैर्यशील माने साहेब यांनी जे टीईटी संदर्भात आपलं मत मांडले, आपली बाजू मांडली, त्याबद्दल सर्वांनी आपण त्यांचा हार्दिक आभार मानूया. एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मी प्राध्यापक वाणे बोलतोय या ठिकाणी. खरं म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनाने जो जी आर प्रसिद्ध केलेला आहे तो खऱ्या अर्थानं अत्यंत अन्यायकारक आहे. आपल्याला माहित असेल त्या जी आरमुळं आज महाराष्ट्रातले तीस हजार विद्यार्थी देशाच्या पगारमधून बाजूला गेलेले आहेत.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच विषय, एकच विषय. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हम सब, हम सब. रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
बरं, उभं राहा. लोकहिराणी, लोकहिराणी. टीईटीच्या संदर्भात बातमी पहिली मी लावली आहे पोर्टलला. हे घ्या. आवाज द्या, आवाज आवाज द्या की मॅडम द्या लागल्यात. बोला बोला.
विज्ञान कोण आहे? विज्ञान विज्ञानला बोलवा.
घ्या घ्या.
एक मिनिट, दोन बघा, कोण बोलणार तुमचं कोण असलं पटकन दोन मिनिट या पटकन. कोण पटकन बोलणार? तुम्ही आज या ठिकाणी कशासाठी आलात, का आलाय?
का आलाय?
शाळा बंद आहेत आणि या ठिकाणी आता मी पण एक शिक्षकेतर कर्मचारी आहे, शाळेतलाच कर्मचारी आहे, शाळा बंद आंदोलनामध्ये सहभागी आहे. पण या ठिकाणी प्रामुख्यानं शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात कोण बोलू शकाल? मी बोलू सर बोला, पुढे या. मी माईक आणलेला नाही, हा, बोला पुढे या. हा बोला
फोटो घ्यायला काय?
जरा एक ह्या मॅडमांचे फोटो घेतो.
बोला बोला.
आमची ज्यावेळी नियुक्ती केली शासनानं त्यावेळी ज्या त्या नियमानुसार झालेली आहे नियुक्ती.
सर इथे सर सेंटरला आता
मग उभं राहून
मधोमध राहा, मधोमध राहून बाईट द्या हो.
आता सगळं बोलताय का पाहिजे. दिसतंय बघ. आम्हा सर्वांची नियुक्ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनची आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला नियमानुसारच आमची नियुक्ती झालेली आहे. निवड मंडळाची परीक्षा देऊन आम्ही पास होऊन मगच आम्ही कायमसेवक झालेलो आहोत. तरी सुद्धा शासनानं दोन हजार नऊ नंतर जे काय जाचक अट केले की सर्वांनाच ती सक्तीची केली आहे, या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवण्यासाठी इथं एकत्र जमलो आहोत.
आणि कोण बोलणार आहे?
हा,
तुम्ही बोलणार?
गुरव सरांचं
आमचा नेता आला बघा.
बोला, मध्ये या, मध्ये
सर इथं बाईट द्या.
सर सर बाईट घ्या, सर बाईट घ्या.
बोला.
बघ चालू आहे. सर बोला.
सर्वोच्च न्यायालयानं नुकताच प्राथमिक शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य केलेली आहे. गेली पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे अध्यापनाचं काम करून सुद्धा शिक्षक हा ज्ञानदानाचं काम करत असताना त्याच्या मानसिकतेमध्ये बदल घडण्याचा का निर्णय हा आम्हाला वाटतोय. राज्यातल्या बऱ्याच राज्यातल्या शासनानं पुनर्याचिका दाखल केलेल्या आहेत, परंतु महाराष्ट्र शासनानं अद्याप सुद्धा पुनर्याचिका दाखल केलेली नाही. आमच्या तमाम शिक्षक बांधवांची एवढी मागणी आहे की शिक्षकांना ज्ञान देण्याचं काम करा. अध्यापन करत असताना आता परीक्षेचा अभ्यास करणे आता शक्य नाही आणि शिक्षक हे अगोदरच निवड मंडळाच्या परीक्षा पास होऊन आलेले आहेत आणि असं असताना शिक्षकांना ही टीईटी परीक्षा ही अन्यायकारक लागू केली आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय आणि लवकरात लवकर महाराष्ट्र शासनानं पुनर्याचिका दाखल करून सर्व शिक्षक बांधवांचं मानसिक स्वास्थ्य राखण्याचं काम करावं असे मी त्यांना आवाहन करतो.
प्रामुख्यानं टीईटी रद्द व्हावी हीच मागणी आहे की आणखीन काही शिक्षकांच्या मागण्या आहेत?
शिक्षकांना आणखी मागण्या आहेत, शिक्षकांना वेगवेगळे अन्यायकारक काम आहेत, बीएलओचं काम आहे, त्याचबरोबर शिक्षकांना जे कमी पडायची शाळा आहेत त्यामध्ये एक एक दोन दोन शिक्षक कमी असताना सुद्धा अद्याप सुद्धा शिक्षक भरती झालेली नाही. तर अशा पद्धतीने भरती सुद्धा भरतीचा तिसरा टप्पा सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करून शिक्षक विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचं काम करण्यासाठी शिक्षक पुरेसे शिक्षक मिळावं यासाठी सुद्धा आमचा या मोर्चा आहे.
जगदाळे सर, विनाअनुदानित कृती समितीचे या ठिकाणी उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर या ठिकाणी आहेत. प्रामुख्यानं या शिक्षक शिक्षकेतरांच्या मागण्यासाठी नेतृत्व करणाऱ्यापैकी एक जगदाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. जगदाळे सरांना मी विनंती करतोय, या ठिकाणी जो शिक्षकांचा जो विराट मोर्चा जो आहे, प्रामुख्यानं ज्या मागण्या प्रामुख्याने इथं दिसत आहेत की टीईटी रद्द व्हावी, शिक्षकांचा अतिरिक्त शिक्षकांचा समायोजनाचा एक प्रश्न आहे, आणखीन काही मागण्या आहेत, त्याचबरोबरीनं शिक्षकेतरांच्या काही मागण्या यामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहात का, याचाही उल्लेख तुम्ही या ठिकाणी करावा अशी मी लोकहिरा न्यूज चॅनलच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतोय.
अ, की शासनानं जे सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिला काही महिन्यापूर्वी की दोन हजार तेरा पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना टीएटी सक्तीची, ही बाब पूर्णपणे चुकीची आहे.
जगदाळे
त्यासाठी महाराष्ट्र शासनानं त्यासाठी अफिडेविट दाखल करणं गरजेचं होतं की ही टीईटी सक्तीची आहे, ती चुकीची आहे. त्या विरोधात हा काढलेला आजचा मोर्चा आहे. दुसरं की जुनी पेन्शन योजना यामध्ये सर्वांना लागू केली पाहिजे, मग दोन हजार पाच पूर्वी पण असतील, नंतरचे पण असतील, कारण पेन्शन हा शिक्षकांचा हक्क आहे आणि ते हक्क हिरवून घेण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. शिक्षकेतरांचं दहा वीस तीस जी आश्वासित प्रगती योजना आहे ती सुद्धा लागू केली पाहिजे, कारण शिक्षकेतर जसं शिक्षकांना अं, वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी मिळते, तसंच शिक्षकेतरांना दहा वीस तीस ही योजना लागू केली पाहिजे. यासह अनेक मागण्यासह आजचा हा मोर्चा काढलेला आहे आणि शासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शिक्षक एकवटलेला आहे. जर शासनाने जर वेळीच दखल घेतली नाही तर येणाऱ्या ज्या निवडणुका कोणत्याही प्रकारच्या होतील त्यामध्ये शासनाला मोठा धोका होऊ शकतो, याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे. आणि जर दखल न घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन उग्र रूप धारण केलं आणि याची जबाबदारी शासनाची राहील.
या ठिकाणी शिक्षकांच्या मागण्याबरोबरच शिक्षकेतरांची आणखीन एक प्रामुख्याने एक मागणी आहे जगदाळे सर. या ठिकाणी एस फोर मधून आश्वासित प्रगती योजना एस फोर मधून पगार काढावेत म्हणून जे शासनाचा जो जी आर निघाला, पण या ठिकाणी मान्यता देत असताना एस फाईव्ह मधून देण्यात आलेली आहे. मग ही वसुली थांबावी म्हणून मागणी किंवा शासनाचं काय धोरण आहे या संदर्भातलं तुमचं काय मत आहे?
बघा, या एस फाईव्ह मध्ये चालू होतं, परंतु शासनाने एक परिपत्रक काढलं की एस फाईव्ह मधून पेक्षा एस फोर मधून वेतन काढावं म्हणून. मग ही मागणी चुकीची आहे शासनाची, कारण पहिल्यांदा जर तुम्ही एस फाईव्ह मध्ये दिला असेल तर तुम्हाला कोण अधिकार दिला एस फोर मध्ये घ्यायचा? आणि यासाठी सुद्धा लढा चालू आहे, न्यायालयीन लढा चालू आहे. आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा पुण्याला काही पंधरा दिवसापूर्वी शिवाजी खांडेकरांच्या नेतृत्वाखाली अतिशय मोठा मोर्चा झाला. त्याच्यामध्ये ही प्रमुख मागणी होती की एस फाईव्ह मधून शिक्षकेतरांचं वेतन काढण्यात यावं. याबाबत सुद्धा जोरदार म्हणजे शासनाच्या माध्यमातून किंवा शासनाकडे आमचा पाठपुरावा सुरू आहे. परंतु निर्णय घेणं हे आयुक्त कार्यालयामधून होतं किंवा शासनाच्या माध्यमातून होतं, त्या ठिकाणी काम करायला पाहिजे. हे रस्त्यावरची लढाई लढत असताना सुद्धा याला म्हणजे पाठिंबा हा वेगवेगळ्या आमदारांच्या माध्यमातून तिथं पण पोहोचला पाहिजे, कारण आमचे हात अपुरे पोहोचतात. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जाणं गरजेचं.
धन्यवाद सर.
आलो एका मिनिटात, एका मिनिटात आलो.
शिक्षकांच्या मागण्याबाबत धैर्यशील मानेंनी या लोकसभेमध्ये जे फोटो मारला त्याबद्दल आम्ही शिक्षक बांधवांनी सुद्धा त्यांचा आभार मानले. काय काय बाबा?
बोलणार आहे? बोला की. तुम्ही कुठे हलणार असं वकिलासारखं बोला की. हो, संस्थेचे वकीलच आहे, बोला की.
कोणाच आहे मला
मी लाईव्ह सुरू आहे, बघा तुम्ही बोलणार असाल तर ठीक आहे. बोला बोला बोला.
जरा इकडे या की असं.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या जास्तीत जास्त मान्य झाल्या पाहिजेत.
थांबा थांबा.
आजपर्यंत शिक्षकेतरांच्यावर अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे.
हो मॅडम, जरा इकडे बघा.
शिक्षकांच्या बाजूने बोलत असताना त्याच्यात शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा घेतले जावेत आणि त्यांचंही ज्या वेतन श्रेण्या त्रुटी झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत, वेतन कमी मिळते आणि कार्य जास्त करावं लागतंय. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वेतन श्रेण्या अत्यंत नगण्य असून त्याच्यात पण सुधारणा झाल्या पाहिजे.
बंदच करणार आहे आता. शेवट तुमचं.